पुंडलिका वरदेव हर विठ्ठल. नाही, असं डायरेक्ट सोडा. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
तुला बरं वाटतं ना? तुला बरं वाटतं ना सांग.
मला खुशी खुशी.
हा.
खुश आहे मी.
खुश आहे ना? अजून काय बोलता? याच्याबद्दल काय बोलता?
त्याच्याबद्दल काय, 2008.
आपला मुहूर्त झालेला आहे, आता किती दिवसांनी घर होईल? ये बाबा, कितना दिन में होगा? हाँ, मालूम नहीं आहे ना.
म्हणजे तू पण लाव ना चार कोपऱ्यात त्या पटकन.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आंबेगावात चाललेलं आहे मावशीकडे, तर तिथे भूमिपूजन आहे, त्याचा ब्लॉग बनवणार आहे. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आता मी आंबेगावात आहे आणि आमच्या मावशीनी घर बांधायला घेतले बघा, कॉलम करायला घेतले. आता उद्घाटन आहे. मावशीचं पोरे पण येते.
नमस्कार.
नाही, तू काय बोलता?
काय बोलू?
आज उद्घाटन आहे ना?
भूमिपूजन आहे आज.
भूमिपूजन.
भूमिपूजन आहे.
मग तू काय बोलू शकता? आता नवीन घर होणार आहे.
काय बोलणार? इंजिनियर साहेब तिकडे.
कॉलमला बघा, प्लाय नवीन वापरायला पाहिजे.
इंजिनियर.
प्लाय कॉलम.
फुटिंगला नाही या करणार, कॉलमला नवीन.
पूजा चालू आहे मित्रांनो बघा.
आमचे मामी वहिनी सर्व आलेले आहेत.
मामी आहेत.
वहिनी, आमची आजी.
आणि तिकडे नवनाथला दाखवू का?
हा ना का.
नवनाथची मुलाखत घेऊ आपण.
गेले का मागच्या सालाला?
नाही, माझे चालले गुरु टाकीन थोडं.
जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता दैवी गायत्री छंद प्राणायामी विनियोगा. ओम भूसत्यं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हातामधलं पाणी राजा सोडून द्या. आल्या का? बसून घ्या.
मामा आला.
बरोबर. हरिद्रा कुंकुमं कामदायिनी समर्पयामि नमः करोमि. परत एकदा हातामध्ये पाणी धरून ठेवा, हाताला हात लावा त्यांच्या. ओम ह श्री भगवतु महापुरुषस्य विष्णू राय प्रवर्तमान शाद्यने श्वेतवारा भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे हे दंडक कारण्य देशे गोदावरी दक्षिण तीरे शालिवाहन शके 1946 नाम संवत्सरे श्री सूर्यदेव गुरु शेषे. तुम्ही सुगंध घ्या, दोन फुलांना स्पर्श करा. ताटाच्या इथे पाणी घ्या हातात पाणी. तत्मसि तमेव केवलं कर्तासि तमेव केवलं हर्तासि तमेव केवलं सरित ब्रह्मासि त्वं साक्षादासरित्य ऋतं वच्मि सत्यं वच्मि असवस्य सत्वक्तारं श्रोतारं दातारं धातारं अवानुच मनवशिष्यं पश्चातातः पुरस्पुंडलिका वरदेव हरविठ्ठल.
टोप घाला बस बस.
नाही असं डायरेक्ट सोडा. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. मधोमध ठेवा. बरोबर. ते नंतर व्यवस्थित करून घ्या तुम्ही. सेंटरला घ्या ते. बरोबर राहू दे. माल आला का माल साईडला टाकून बरोबर.
नारळ आले आणि देऊ का नारळ नार
हा द्या.
किती देऊ?
तुम्ही तिथं पान टाका.
मनी केला का? मनी घातला का? कुठं आता?
म्हणे ती पूजा केली ती बघ.
धुवा.
त्या याच्या ते बघ.
बरोबर नारळ ठेवा तिथे. 2 मिनिटं ठेवा.
गुलाबी कागदान.
मनी टाकला का?
टाकावर देवार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार मी गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. 2 मिनिटं माल येऊ दे, मग तो सेंटरला मध्ये घ्यायचा. पाणी कर.
हे अगरबत्ती त्याला कुठं त्याला म्हणजे तू पण लाव ना चार कोपऱ्यान त्या पटकन लावले ना.
हा माल
मिस्त्री जा तुम्ही आत.
तिथं आहे बघा पानावर त्या पेडा. नाही, आई ना आली, अण्णा आल्या. टाल्या.
चला तुम्ही चला. नाही या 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 कुठं या या.
नाही मग आत काय उतरता?
हो बाहेर बाहेर द्या नारळ सगळं. पण आमचे मागं काय, आम्ही काय हो काय नाव आहे हो मग
तुम्ही बिना शिरीची उतरू
मुलट्यानवाली.
नाही का? झाडा भीती वाटत असेल.
पेंट्याने आता घर बांधायला घेतलं, तू काय काय बोलू शकतोस? तुला बरं वाटतं ना? तुला बरं वाटतं ना सांग.
मला खुशी खुशी आहे.
हा.
खुश आहे मी.
खुश आहे ना? अजून काय बोलता याच्याबद्दल, काय बोलता?
त्याच्याबद्दल काय, 2008ला मूर्त काढायचा ठरवला होता, आता निघला ह्यो मूर्त. चांगली गोष्ट आहे. असती असती का ना होई, चांगली गोष्ट आहे.
आपला मुहूर्त झालेला आहे, आता किती दिवसांनी घर होईल?
हे मिस्त्री इसको बोल.
ए बाबा, कितना दिन में होगा? हाँ, मालूम नहीं आहे ना?
लाइव कैमरा चालू कैसे बोलेगा?
<laughs>
कैसे बोलेगा उस पे?
बोलो.
बोलेगा पकड़ा जाएगा तू. फिर इधर आगे पीछे होएगा तो बोलोगे कि भाई इतना टाइम में बोला था, बोलेगा मैं.
जल्दी करो पटापट, कॉलम निकल के होना मागता ना रे. ते काय करतंय?
गरज काय माझा नाही.
हे काय आहेत माहिती का, बेट आहेत हे सध्या भेटत नाही, आंबेगाव भेटतात फक्त. हे बघ.
चिंद्रंगाव फक्त नुसतं घरात भेटतात.
हे बघून घ्या.
बघ कसला मजबूत आहे.
भाई, तू किधर का है? झारखंड, रांची, बोकारो. मतलब ये अपना उड़िया, उड़िया नहीं, अपना ये उसको क्या बोलते हैं? बंगाली. मजा आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आपला मुहूर्ताचा ब्लॉग? खरं आवडला असेल तर इतरांना शेअर करा. मोठं मोठं कॉलम केलेलं आहे, तुम्हाला दिसतील. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.